नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येळकोट येळकोट जय मल्हार. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी या दिवशी तळी भंडारी करण्याची प्रथा आहे. तर ही तळी भंडारी कशी भरायची, तळी भरताना काय काय म्हणायचं, नैवेद्य काय दाखवायचा, तळी भरताना काय सामान लागते आणि शेवटी खंडेरायाची आरती आहे ती कशी म्हणायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर कमेंटमध्ये जय मल्हार लिहायला विसरू नका. कुलस्वामी खंडोबा असणाऱ्या कुटुंबात अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी आणि काही कुटुंबात विजयादशमी, दसरा आणि चंपाषष्ठी या दिवशी तळी भंडारा विधी केला जातो. ज्या कुटुंबात कुलस्वामी खंडोबाचे कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबात तळी भंडार हमखास होतोच. तळी भंडार हा कुलाचारातील प्रमुख भाग आहे. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी घरातील देवासमोर तळी भंडारा करण्याची प्रथा आहे. काही कुटुंबात विजयादशमी, दसरा आणि चंपाषष्ठी या दिवशी हा विधी केला जातो. काही ठिकाणी तळी भरली जात नाही. तर वर्षातून एकदा कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन पुजाऱ्याकडून तळी भरून घेतली जाते. तळी भंडार विधी का केला जातो? मणिशूर आणि मल्लासूर या दैत्याचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींनी आनंदाने मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला. त्याचवेळी भंडार हे प्रतीक आहे असे म्हटले जाते. जेजुरी मंदिरात केला जाणारा तळी भंडारा विधी जेजुरी भ मंदिरात भंडारगृह, भारद्वार किंवा पितळी कासव यावर तळी भंडारा विधी केला जातो. देवासमोर केला जाणारा विधी आणि मंदिरात केला जाणारा विधी यात थोडासा फरक आहे. देवाजवळ आल्यानंतर आपली सर्व दुःखे उधळून देऊन देवाकडे आनंद मागितला जातो. देवाकडे आनंद मागितला जातो. खोबराचे तुकडे आणि भंडारा उधळला जातो. खोबराचे तुकडे उधळण्यामागे अनेक कारणं आहेत. एक कारण म्हणजे या माध्यमातून आपला वंश खोबऱ्याच्या तुकड्यासारखा म्हणजे कुटक्यासारखा एकास दोन आणि दोनास चार असा वाढो ही इच्छा व्यक्त केली जाते. खंडोबाला अशा प्रकारे प्रार्थना करून आपण आपल्या कुलदैवताचं प्रार्थना कर पूजा करायची आहे. दुसरे कारण म्हणजे पूर्वी सोन्याचा मोहरा भंडाऱ्यासह उधळला जात असत. काळाच्या ओघामध्ये मोहरा उधळणे शक्य नाही म्हणून खोबरे उधळले जाते. सोन्याच्या मोहरा किंवा खोबरे याहीपेक्षा श्रद्धेने केलेला विधी महत्त्वाचा आहे. अंतःकरणापासून दिलेली हाक देवापर्यंत पोचते.
मार्गशीर्ष महिन्यात प्रतिबे प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता असते असे म्हणतात. यंदा सात डिसेंबरला चंपाषष्ठी आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवंशीयांचे कुलदैवत आहेत. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य यासह काय तयारी करावी, तळी कशी भरावी हे आपण जाणून घेऊयात. तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य. कुळातील खंडोबा देवाचा टाक आपल्या घरामध्ये असतोच. त्यानंतर पाच आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत, सुपाऱ्या पाच घ्यायच्या आहेत, खोबरी खोबऱ्याची वाटी जी असते ती दोन घ्यायची आहेत, तांब्याचा कलश एक घ्यायचा आहे, तांब्याचे तामण एक घ्यायचे आहे, भंडारा म्हणजे हळद आपल्याला लागणार आहे. कुटुंबातील सदस्यासाठी जो कोणी पूजेला बसतो त्याच्यासाठी टोपी आपल्याला लागणार आहे, बसायला आसन, दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण केला जातो. तळी कशी भरावी? तळी भरण्यासाठी या कुटुंबातील एक कुळाचार आहे, त्यामुळे प्रत्येकातील प्रत्येक सदस्याच्या यात सहभाग असणं आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे प्रत्येकासाठी. त्यानंतर तांब्याच्या कलसात पाणी भरून त्यात पाच विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावे. तामणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालावी, स्त्रियांनी साडीचा पदर घ्यावा. तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावे. समोर ठेवलेले तामण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखाने, डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवून आणि त्यावर तामण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलावे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. तामण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करत करताना खंडोबाची आरती सुद्धा म्हणावी. श्री खंडोबा जय मल्हार बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामणी मोरया. भैरोबाचा चांद चांदोबा अकडबम नगारा.
सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई. शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नानापरी देवांचा शृंगार, कोठ लागो शिखर खंडेरायांचा खंडका. भंडाऱ्याचा भडका बोल बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अकडदुम नगारा सोन्याची जेजुरी निळा घोडा, पावमे तोडा मस्तकी तुरा, बेंबी हिरा अंगावर शाल, सदाही लाल म्हाळसा सुंदरी आरती करी. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोला सदानंदाचा येळकोट. खंडेराव महाराज की जय. हर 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 महादेव. चिंतामणी मोरया. आनंदाची उदय आनंदीचा उद उद बहिरीचा चांगभल, सदानंदाचा येळकोट. खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव. चिंतामणी मोरया, चिंतामणी मोरया. आनंदाचा उदो उदो, बहिरीचा चांगभलं. चा.